क्रांतिकारी जय जयलवजी जे अण्णा भाऊ तालुका पलटत साखरवाडी येथील असणारे आमचे बौद्ध बांधव गेले सव्वीस वर्षापासून बुद्धविहारासाठी जागा मिळावी म्हणून कायदेशीरित्या संविदनात्मक पद्धतीने प्रशासनाकडे सातत्याने मागणी करत आहे आमची ही दुसरी पिढी आहे पण गेंजाच्या कातडीचे असणारे सरकार इथले असणारे प्रतिनिधी यांना आमच्या असणाऱ्या समाजाच्या व्यथा त्यांच्या कानापर्यंत जात नाही आपणा आमची असणारी दुसरी पिढी युवक या असणाऱ्या प्रशासनाने सदर असणाऱ्या कायदेशीर पद्धतीने मागणी केली असता सुद्धा त्यांच्यावरती केसेस केलेले आहेत आणि त्या केसेस चार वर्ष झालेले आहेत प्रशासनाने आमच्या युवकांचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे तरीसुद्धा गेल्या तीन दिवसापासून लॉंग मार्चच्या माध्यमातून या प्रशासनाला जाग येण्यासाठी आमच्या असणारे साखरवाडीतले बौद्ध युवक साखरवाडीतली असणारे आमचे युवक असणाऱ्या प्रांत तहसीलदारांना कायदेशीरित्या निवेदन देऊन आमची मागणी मान्य करा अशी संविधान पद्धतीने प्रशासनाकडे मागणी करत आहे या मागणीला डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया सातारा जिल्हा यूथ अध्यक्ष मंगेश आवळे तसेच तालुका अध्यक्ष गोलक साहेब आणि मी जिल्हा सरस्टीतनी या नात्याने या असणाऱ्या आंदोलनाला मी जाहीर पाठिंबा देत आहे की प्रशासनाने तात्काळ या विषयावरती एक शिष्टमंडळ समिती स्थापन करून या असणाऱ्या विषयाला तात्काळ न्याय देण्याचं काम करावा अन्यथा या असणारा आमचा बौद्ध बांधव ज्या पद्धतीने निर्णय घेईल त्या निर्णयाला आमच्या असणार डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे सर्व सातार जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते त्यांच्या पाठीमाग राहू आणि असणारा जो बुद्ध विहाराचा विषय तात्काळ कसा मार्गी मार लागता येईल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू एवढंच बोलतो जय शिवराय जय भीम जय लवजी जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा साहित्य सम्राट लोक लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा राजेश्री शाहूजी महाराजांचा महात्मा Супера Бленца! Yes.